आकाशवाणी MUMBAI. नम्रता कडू प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. एक देश एक निवडणूक संदर्भातली घटनादुरुस्ती विधेयकं लोकसभेत सादर. विविध कामांसाठी लागणारं मुद्रांक शुल्क शंभर रुपयांवरून पाचशे रुपये करण्याचं विधेयक विधानसभेत सादर. विधानपरिषदेच्या सभापतीपदाची निवडणूक येत्या गुरुवारी. आणि देशातल्या शेअर बाजारात मोठी घसरण, सेन्सेक्स एक हजारांहून अधिक अंकांनी घसरला. एक देश एक निवडणूक संदर्भातली दोन विधेयकं आज लोकसभेत मांडण्यात आली. केंद्रीय कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल विधेयक मांडत असताना विरोधकांनी विधेयक मांडण्यावर मतदानाची मागणी केली. त्यावर दोनशे एकोणसत्तर सदस्यांनी विधेयक मांडण्याच्या बाजूने कौल दिला, तर एकशे अठ्ठ्याण्णव सदस्यांनी विधेयक मांडण्याला विरोध केला. त्यात CONGRESS, समाजवादी पार्टी, द्रमुक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, सीपीआयएम आणि इतर विरोधी खासदारांचा समावेश होता. ही विधेयकं म्हणजे संविधानाच्या मूलभूत ढाच्यावर हल्ला असल्याचं सांगत त्याचा मसुदा आधी संयुक्त संसदीय समितीकडे तपासण्यासाठी पाठवावा अशी मागणी विरोधी पक्ष सदस्यांनी केली. विरोधकांचे आरोप खोडून काढताना अर्जुन राम मेघवाल यांनी देशाचे पहिले कायदेमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विधानाचा दाखला दिला. संविधानाचं संघराज्य स्वरूप कुणीही बदलू शकत नाही असं ते म्हणाले. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या नेतृत्वाखाली नेमलेल्या उच्चस्तरीय समितीने एक देश एक निवडणूक संकल्पनेची अभ्यासपूर्ण तपासणी केली असून त्यात सर्व संबंधितांचं आणि तज्ज्ञांचं मत विचारात घेतलं आहे असं मेघवाल म्हणाले. CONGRESSचे मनीष तिवारी, तृणमूल CONGRESSचे कल्याण बॅनर्जी आणि द्रमुकचे टी आर बालू यांनी आपल्या भाषणात या विधेयकाला विरोध केला. MAHARASHTRA मुद्रांक कायदा एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये सुधारणा करणारं विधेयक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत मांडलं. प्रतिज्ञापत्र, करार तसंच संबंधित कागदपत्रांवर सध्या लागणारं शंभर रुपयांचं मुद्रांक शुल्क शंभर रुपयांवरून पाचशे रुपये करण्याची तरतूद यात प्रस्तावित आहे. भाग भांडवलावरच्या मुद्रांक शुल्कासाठी भांडवलाची मर्यादा पन्नास लाखांहून एक कोटी रुपये करण्याचा प्रस्ताव या विधेयकात आहे. याबाबतचा अध्यादेश सरकारनं चौदा ऑक्टोबरला काढला होता. विधानसभेत आजच्या दिवशीच्या कामकाजात राज्यात झाडं तोडण्याबाबतच्या नियम सुधारणा विधेयकावर चर्चा झाली. आमदार शेखर निकम आणि भास्कर जाधव यांनी वृक्षतोडीबाबत लागू असलेल्या कायद्यात वर्गीकरणानुसार दंड आकारला जावा अशी मागणी केली. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याविषयीच्या कायद्याची माहिती सभागृहाला दिली. ते म्हणाले,
मी मंत्री महोदयांशी चर्चा केली आणि सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा मांडलेला आहे, एक हजार रुपयाचं थेट पन्नास हजार रुपये करणं हे कदाचित टॅक्सिंग होऊ शकतं आणि म्हणून तसं आपण आता हे जे विधेयक आहे हे विधेयक आपण सध्या स्थगित ठेवूया. एकदा सगळ्यांशी चर्चा करून आपल्याला वाढवलं तर पाहिजे, पण एकदम किती वाढवायचं या संदर्भात एकदा चर्चा करून आणि सभागृहाचा सेन्स घेऊन मग त्याच्या संदर्भातला जी काही योग्य कायदा तो आम्ही मांडू.
विधानपरिषदेच्या सभापतीपदाची निवडणूक येत्या एकोणीस तारखेला होणार असल्याची घोषणा आज सभागृहात करण्यात आली. या निवडणुकीसाठी उद्या म्हणजेच अठरा डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज भरता येणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना देण्यात आलेली रक्कम अत्यंत कमी असून त्यात किती रुपयांची वाढ केली जाणार असा प्रश्न विधानपरिषदेत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज केला. ते राज्यपालांच्या अभिभाषणावरच्या चर्चेत बोलत होते. राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न अत्यंत गंभीर झाला असून महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या करण्याच्या प्रमाणात मोठी वाढ झाली आहे. ग्रामीण भागात आरोग्य सेवा पोहोचवण्यात अनेक अडचणी निर्माण होत आहेत. प्राथमिक आरोग्य केंद्रांची कमतरता आणि औषध साठ्याचा अभाव आहे. मात्र या कशाचाही उल्लेख राज्यपालांच्या अभिभाषणात नाही अशी टीका त्यांनी केली. भाजपाचे सदस्य प्रवीण दरेकर यांनी चर्चेत भाग घेताना राज्यपालांच्या अभिभाषणाचं स्वागत केलं. राज्याला प्रगतीच्या मार्गावर नेण्यासाठी राज्य सरकार आणखी मजबूतीनं काम करेल असं ते म्हणाले. तर महायुती सरकारनं गेल्या अडीच वर्षात उल्लेखनीय कार्य केल्याचं प्रतिपादन शिवसेनेच्या मनीषा कायंदे यांनी केलं. दरम्यान शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी मनीषा कायंदे यांची विधानपरिषद मुख्य प्रतोदपदी नियुक्ती केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते असताना आणि एकनाथ शिंदे तत्कालीन नगरविकास मंत्री असताना त्यांना अडकवण्याचा कट खोटे गुन्हे दाखल करून रचला गेला होता असा आरोप आज विधानपरिषदेत भाजपा गटनेते प्रवीण दरेकर यांनी केला. त्यासंदर्भात पोलीस अधिकाऱ्यांच्या चर्चेची ऑडिओ क्लिप त्यांनी सभागृहात सादर केली. या प्रकरणाची एसआयटी अर्थात विशेष तपास पथकामार्फत तात्काळ चौकशी करावी अशी मागणी दरेकर यांनी केली. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आज विधा नागपुरात विधानभवनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि महायुतीच्या विजयाबद्दल अभिनंदन केलं. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये संवादाची या राज्याला दीर्घ परंपरा आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली राज्याची आणखी प्रगती होईल अशा शुभेच्छा दिल्याचं उद्धव ठाकरे यांनी या भेटीनंतर वार्ताहरांना सांगितलं. त्यानंतर ठाकरे यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेतली आणि अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल शुभेच्छा दिल्या. या भेटीमध्ये कुठलीही राजकीय चर्चा झाली नसल्याचं ठाकरे यांनी स्पष्ट केलं. त्यापूर्वी वार्ताहर परिषदेत ठाकरे यांनी एक देश एक निवडणूक संकल्पनेला विरोध केला. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक होण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. ईव्हीएमच्या विरोधाला आणि मतपत्रिकांद्वारे मतदान घेण्याच्या मागणीचा त्यांनी पुनरुच्चार केला. दरम्यान विरोधी पक्षनेत्यांसंदर्भात कुठलाही प्रस्ताव मिळालेला नाही. तो प्रस्ताव आल्यानंतर संदर्भ तपासून निर्णय घेऊ असं नार्वेकर यांनी सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. नागपूरमधल्या मेट्रो रेल्वे प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याला चालना देण्यासाठी आशियाई विकास बँकेकडून एक हजार पाचशे सत्तेचाळीस कोटी रुपयांचं अर्थसहाय्य मिळणार आहे. विधानभवनातल्या मंत्रिमंडळ सभागृहात आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सामंजस्य करार करण्यात आला. या प्रकल्पामुळे नागपूर शहरासह परिसराच्या विकासाला आणखी गती मिळेल, असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. नागपूर मेट्रो प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यासाठी आशियाई विकास बँक आणि युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँक यांच्याकडून एकूण तीन हजार पाचशे शहाऐंशी कोटी रुपयांचा वित्तपुरवठा करण्यात येणार आहे. आंतरराष्ट्रीय व्यापारातली मंदी आणि वाढती व्यापारी तूट यांच्या परिणामामुळे आज भारतीय शेअर बाजारामध्ये तीव्र घसरण दिसून आली. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर एक हजार चौसष्ट अंकांची घसरण झाली आणि तो ऐंशी हजार सहाशे चौऱ्याऐंशी अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही तीनशे बत्तीस अंकांची घसरण नोंदवत चोवीस हजार तीनशे छत्तीस अंकांवर बंद झाला. धुळे जिल्ह्यातल्या पळासनेर जंगलात पैशांचा पाऊस पडण्याच्या वादातून गोळीबार करण्यात आला. या प्रकरणी धुळे पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि शिरपूर तालुका पोलिसांनी मध्यप्रदेशमधल्या खांडवामधून चौघांना अटक केली आहे. जादूटोणा कायदा कलमान्वये तक्रारदारासह दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवी MUMBAI तल्या पनवेल नेरे इथं राहणाऱ्या तिघांकडून एक लाख वीस हजार रुपयांच्या देशी बनावटीच्या दोन देशी पिस्टलसह एक जिवंत काडतूस जप्त करण्यात आलं आहे. राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी भामरागड तालुक्यातल्या नव्यानेच निर्माण करण्यात आलेल्या अतिसंवेदनशील अशा पेनगुंडामधल्या पोलीस मदत केंद्र आणि लाहेरी उपपोलीस ठाण्याला आज भेट दिली. जगभरातील संगीत रसिकांसाठी पर्वणी असलेला पुण्यातील मानाचा सत्तरावा सवाई गंधर्व भीमसेन संगीत महोत्सव उद्यापासून सुरू होत आहे. येत्या बावीस डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या या संगीत सोहळ्यामध्ये शास्त्रीय संगीतातील अनेक दिग्गज कलाकारांसह पंधरा नवीन कलाकार प्रथमच या मंचावर आपली कला सादर करणार आहेत. पत्र लिहिणं ही एक कला असून बदलत्या तंत्रज्ञानाच्या युगातही ही कला जोपासायला हवी, यातूनच पुढे उत्तम साहित्यिक घडतील, असं मत ज्येष्ठ लेखक पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांनी आज मांडलं. MUMBAI च्या पोस्ट कार्यालयानं आयोजित केलेल्या पत्रोत्सव दोन हजार चोवीस या कार्यक्रमात ते बोलत होते. एमपीएससी अर्थात MAHARASHTRA लोकसेवा आयोगामार्फत वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात येणाऱ्या विविध स्पर्धा परीक्षांचं अंदाजित वेळापत्रक आयोगाच्या W W W dot M P S C dot G O V dot in या संकेतस्थळावर जाहीर करण्यात आलं आहे. हवामान. मध्य MAHARASHTRAत काही ठिकाणी तर कोकण आणि विदर्भात तुरळक ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट झाली आहे. राज्यात सर्वात कमी किमान तापमान अहमदनगर इथं पाच पूर्णांक सहा दशांश अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. प्रादेशिक बातम्या पुन्हा एकदा.
एक देश एक निवडणूक संदर्भातली घटनादुरुस्ती विधेयकं लोकसभेत सादर. विविध कामांसाठी लागणारं मुद्रांक शुल्क शंभर रुपयांवरून पाचशे रुपये करण्याचं विधा विधेयक विधानसभेत सादर. विधानपरिषदेच्या सभापतीपदाची निवडणूक येत्या गुरुवारी. आणि देशातल्या शेअर बाजारात मोठी घसरण, सेन्सेक्स एक हजारांहून अधिक अंकांनी घसरला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.